माने देशमुख का घर यही है क्या?
हा, हेच घर.
वो एसटी में काम करता है, वही शिवराम रहता है क्या यहाँ पे?
तुम्ही कोण?
ए शिवराम, चल निकल बाहर, रुक्साना आई है.
ए अगं ही ग कोण शिवरामच्या नावाने बोंबलती या?
बाई, तुम्ही कोण हो आणि शिवरामच्या नावाने कशाला हाका मारताय?
तुम बोले तो?
मी शिवरामची बहीण, ही आई आणि ही बायको.
बोलने को बुरा लगता है पर क्या करूं, बोलना पड़ेगा. मैं रुक्साना शेख, माने साहब की जोरू. एक बच्ची भी है हमारी, उनकी है. पाँच हजार देते थे, दो महीने हुए, ना वो आए ना पैसा आया. पहले ही बोला था, पलटी मारी तो घर में जाके रुकेगी. किधर है वो हरामी? ए शिवराम, चल निकल बाहर. हाय अल्लाह, कैसे हुआ?
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते.
अहो मॅडम, अहो ही फाईल अजून पूर्णच झाली नाही तुमची. मॅडम मला विचारतायत, आज पूर्ण करा.
होईल होईल, आजच मी पूर्ण करून देते हं तुम्हाला.
नक्की ना?
अगदी अगदी नक्की.
हां. अरे बघता बघता एक महिना झाला की तुम्हाला.
वय
आज पहिला पगार होईल, मग कसं वाटतंय?
वय चांगलं वाटतंय की. नोकरी भलं शिपायाची असल, पण माझी स्वकष्टाची कमाई हाय ही पहिली. इतके दिवस शिवराम पैसे देत होता, तेच खर्च करत होते. आता कमावणारी मी, देणारी मी आणि खर्च करणारी बी मीच. <laughs>
चांगलंय चांगलंय. हा बॉस, आलो आलो आलो.
बस. काय चाललंय बाहेर तुझं तिच्या बरोबर?
काही नाही मॅडम, म्हणजे अहो आज तिचा पहिला पगार होता ना, म्हणून थोडीफार तिची विचारपूस करत होतो. म्हणलं कसं वाटतंय ऑफिस, कसं वाटतंय काम, व्यवस्थित आहे ना?
हम्म, का फारच काळजी वाटतीये तिची? ही काळजीच म्हणायची की आणखी काहीतरी?
अहो तसं नाही मॅडम, म्हणजे आता आपल्या ऑफिसमधल्या दिवंगत कलीगची बायको आहे ती, आणि शिवराम तसाही माझा मित्रच होता ना, म्हणून थोडीफार सहानुभूती वाटणारच ना मॅडम.
हम्म, थोडी फार वरून फारच थोडीवर आली तर बरं होईल.
मी मी निघतो मॅडम.
मी जायला सांगितलं, बसा. नाही, मागे वळून बघायची काहीच गरज नाहीये. चाललंय चाललंय, सगळं व्यवस्थित चाललंय तिचं. तू कशाला आलीस आत?
मॅडम, मीच बोलावले तिला आतमध्ये फाईल घेऊन.
का?
मॅडम, आपण ऑक्शनचे पैसे तर भरलेत, पण एक घोळ झाला, त्याच्यावरचा टॅक्स भरायचा राहूनच गेला. आता टॅक्सचे पैसे किती आणि बिलाचे पैसे किती हे राहूनच गेलं. चार टक्के टॅक्स आहे मॅडम.
मग आता त्याच्यातूनच चार टक्के टॅक्स घे आणि भर.
मॅडम, तो तर आता दुबईला गेला, चार महिने नाही येणार आणि टॅक्स नाही भरला तर आपल्याला दंड पडेल.
अव सोपी आयडिया. आता एक रुपयाचे असे चार तुकडे करा की त्याचे चार टक्के मिळून परत एकच रुपये बेरीज येईल.
बरोबर. अहो मॅडम, बायफर्केशन करा.
कळतंय कळतंय मला. निघा तुम्ही. शेखर तू थांब. नाही ते कॉफी आणि काहीतरी राहिलंय ना?
हम्म, थांबतो बाहेर. ऐका, ऑफिसमधून तुम्ही निघाला ना की घरी जा आणि लगेच तयार व्हा आणि नेहमीच्या ठिकाणी येऊन थांबा.
कशाला?
आपल्याला जायचंय रुक्सानाच्या घरी.
हा चालेल चालेल, मी आवरून तयार राहते.
ठीक आहे.
हे घर आहे तिचं.
एक मुलगी पण आहे वर तिला.
हो पाहिलंय मी, मी आणलंय तुला. पण आता शिवराम पण गेला, कशाला भांडताय?
भांडाय नाही आले मी.
जाबही विचारू नकोस. एनिवे मी निघतो, उगाच मध्ये माझा पापड व्हायचा.
शेखर साहब, शेखर साहब,
हाँ, इनको तुमसे कुछ बात करनी है.
क्या बात करनी है? अभी बात करने के लिए कुछ रखा ही नहीं है. अभी ये मेरा घर भी कब्जे में लेने के लिए आए क्या?
अगं ऐक माझं, काय म्हणते ते तर ऐकून घे.
मुझे कुछ भी सुनने का नहीं है.
अरे ती काय म्हणतीये ते ऐकून तरी घ्या तुम्ही.
मेरे को कुछ सुनना नहीं, आप बीच में मत बोलो. आपका क्या संबंध?
तुम तुम्हारा देखो. हे बघा, तुम्ही तुमचं बघा, मला मध्ये घेऊ नका.
थांब, बघ गेले का नाही निघून. अगं अशी एकदम टोकाचं बोलायचं नसतंय कोणाला. तुला माझ्या बरोबर न्यायला आलीये मी.
सौत हूं मैं तुम्हारी, कोसने आई हो क्या?
सवत होतीस, आता आपण समदुःखी आहोत. शिवरामनं मला तर फसवलंच, पण तुला बी प्रेम नाही केलं त्यानं. हे बघ, मला नोकरी आहे, मी ऑफिसला जाईन आणि तू घर सांभाळ. मुलीला ठेव हॉस्टेलमध्ये आणि अधूनमधून तू इकडं बी येत जा.
नीता बाय,
आता काय हवंय तुमको? शिवराम तो हैच नाही.
नीता मैम साहब ने बुलाया है.
शांता, ए शांता, अगं हे काय?
मीच बोलावलंय तिला. मला नोकरीवर जावं लागतं, घरात काम असतात, काम करेल ती.
अगं आपल्या जातीची ना धर्माची. ही मुसलमान, आपण देशमुख मराठा.
हा विचार शिवरामनं करायला पाहिजे होता, तो तर गेला करून. आता हिने कुणाकडे बघायचं?
करावा दुसरा, मिळतेल की लई.
ए येडी का खोळी तू, काय बी सांगते व्हय? आ.
अनुभवताना कडू हे घोट जीवनाचे, अनुभवताना कडू हे घोट जीवनाचे. एकटेच हळहळले, एकटेच हळहळले ते अंतरंग होते.
ते अंतरंग होते. शिखरावर पोचण्याची ही ओढ आभाळाची, शिखरावर पोचण्याची ही ओढ आभाळाची, यशातच विरघळले, यशातच विरघळले ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग.